आता मला नऊ डिलीट्स मिळाल्या, पण मी अजून डॉक्टर लावत नाही, कारण माझ्या मनात संकोच आहे की जो माणूस इंजिनिअरिंग करता क्वालिफाय नाही झाला तो डॉक्टर कसा लावेल. पण मला एक गोष्ट नेहमी वाटायची की निर्णय करणं, पेंडिंग नाही ठेवणार. आणि आज प्रशासनामध्ये या तिघांचाही आपण सत्कार केला, यात लोकांची अपेक्षा काय ते बघा. मी नेहमी म्हणतो, don't break the law, bend the law up to the last limit of the breaking point. दुसरं, महात्मा गांधींनी सांगून ठेवलं की जेव्हा तुम्हाला कायदा मोडायची वेळ आली तर याचा विचार करा की तुम्ही हा गरीब माणसाच्या हिताकरता असेल तर जरूर तो तोडा, पण तो जर तुम्ही स्वतःच्या फायदा करता किंवा दुसऱ्याच्या फायदा करता इलिगली करता तर ते चूक आहे. त्या काळामध्ये मेळघाटमध्ये अडीच हजार मुलं कुपोषणाने मृत्युमुखी पडली आणि.